विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. विश्व
यांना सर्वप्रथम वंदन करतो. विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज व तमाम युगपुरुषांना अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या नालंदा बौद्ध विहार येथे लोकोत्तरा महाविहार येथील आदरणीय बोधिपालो महाथेरो हे आपल्याला या बुद्धरूपाची प्रतिष्ठापना या कार्यक्रमासाठी लाभलेले आहे. कार्यक्रम आपण पौर्णिमेचं औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पौर्णिमेला प्रत्येकच विहारात, प्रत्येकच ठिकाणी जगभरात हा बौद्ध म्हणजे वैशाखी पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा केला जातो. त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम एक दिवस अगोदर भंतेजीच्या
तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य व गावकरी यांच्या समक्ष हा बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे.
Bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Svākkhāto bhagavatā supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. आपण महाकारुणिक, शांतीचे अग्रदूत तथागत सम्यक संबुद्ध, जे मानवाला दुःखमुक्तीचा संदेश देतात, मैत्रीचा संदेश देतात, मानवतेचा संदेश देतात, अशा तथागत सम्यक संबुद्धाच्या प्रतिमेची या विहारामध्ये आपण प्रतिष्ठापना करत आहोत. आणि या प्रतिष्ठापनेसाठी आपल्या गावाचे प्रथम नागरिक आयुष्यमान गणेश मुळे. Dutiyampi idaṃ buddhaṃ bimbaṃ sabbehi devamanussēhi pūjeyituṃ imasmiṃ vihāre patiṭṭhāpemi. Idaṃ me sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Sādhu, sādhu, sādhu. आणि या ठिकाणी जे शांतीचा मार्ग शोधण्याच्या मार्गावरती आहे, ज्यांना जीवनामध्ये शांती हवी आहे, असे सर्व मानव येथे येऊन
प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी आपल्या करमाड नगरीमध्ये लाभले आपल्याला, आपलं भाग्य समजावं का पूजनीय भंत बोधिपालो महाथेरो तसेच पूजनीय भंत काश्यप महाथेरो यांच्या हस्ते आपण भगवान गौतम बुद्धाच्या रूपाची प्रतिष्ठापना केली. प्रथम मी आपल्याला या निमित्तानं बौद्ध पौर्णिमेच्या सर्वांना, गावकऱ्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
आपले गावचे प्रथम नागरिक गणेश मुळे आणि मी स्वतः सुनील तारो, आमचं एवढं मोठं भाग्य आहे की आम्हाला पहिली बुद्ध पौर्णिमा ही आम्हाला तुमच्यासोबत साजरी करायचं आमचं हे खूपच मोठं नसीब आहे. मी माझ्या करमाड गावच्या वतीनं व करमाड ग्रामपंचायतच्या वतीनं सगळ्याला बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो व थांबतो.
त्याला कटिबद्ध आहे आणि आपलं सरकार योग्य प्रकारे न्यायाने वागून बाकीच्यांना सुद्धा न्यायाने वागविण्याचा प्रयत्न करतात. कोणावरती अन्याय अत्याचार करत नाही, पण कोणी अन्याय अत्याचार केला तर तोही सहन करू शकत नाही, कारण आपलं सुद्धा जीवन आहे, कारण आपलं सुद्धा जीवन आहे, आपलं सुद्धा स्वातंत्र्य आहे, आपलं सुद्धा स्वतःला भावनत्व आहे. आपल्या देशाचे सुद्धा लोक सुखी झाले पाहिजे, यासाठी आपलं शासन, आपला देश कटिबद्ध आहे. म्हणून बुद्धाचा शासन. देवा नागा महिद्धिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु त्वं परन्ति. सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव. अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा.
हा कार्यक्रम बौद्ध पौर्णिमेच्या निमित्तानंच घेतलेला आहे, कारण की प्रत्येक वर्षी जगामध्ये बौद्ध पौर्णिमा ही अतिशय उत्साह आणि सण म्हणून साजरा केला जातो.
या पौर्णिमेचं औचित्य साधून 12 तारखेला महाथेरो आम्हाला भेटणार नाही याची पूर्वकल्पना होती. त्यामुळं आम्ही चौका म्हणजे महाविहार चौका येथे जाऊन भदंत बोधिपालो महाथेरो संघनायक बौद्धगया अखिल भारतीय भिक्खू संघाचे संघनायक यांच्याशी विनंती केली. त्यांनी आमच्या करमाडवासीच्या विनंतीला मान दिला आणि आजच्या पर्वाला हा कार्यक्रम बुद्धरूपाची प्रतिष्ठापना करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी गावकऱ्यांनी सर्वतोपरी मदत केली. सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळी सर्व या कार्यक्रमात सादर झाले. या कार्यक्रमाला महाथेरो बोधिपालो यांनी हा कार्यक्रम अतिशय असा उद्बोधक पद्धतीने चांगला सादर केला. या कार्यक्रमासाठी बुद्ध मूर्तीची स्थापनेसाठी गावचे सरपंच गणेश मुळे, उपसरपंच सुनील तारो, उपसरपंच डॉक्टर जिजा कोरडे यांनी मोलाचे योगदान दिलं. त्यांनी येऊन स्वतःच्या हातानं ह्या मूर्तीची स्थापना केली. त्याबद्दल गावकऱ्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि आज महाथेरो बोधिपालो यांनी हा जो अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी करमाड गावकऱ्यांच्या वतीनं मी संघाचं त्रिवार अभिवादन करतो आणि सांगतो.
सर, बुद्ध विहारामध्ये आज बघितलं तर तुम्ही अभ्यासिका पण सुरू केली.
हो.
याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी?
या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की आता सध्या स्पर्धेचे युग आहे आणि सर्व समाजातील मुलं, गोरगरिबाची मुलं, त्यांना अभ्यासासाठी मुबलक जागा नाही. हे नालंदा बुद्ध विहार म्हणजे भगवान बुद्धाच्या सम्राट अशोकाच्या काळात आचार्य म्हणजे आचार्य हे चंद्रगुप्त मौर्याच्या काळात जे महाविद्यालय झाले होते नालंदा विश्वविद्यालय, त्या धर्तीवर आमच्या डोक्यात ही कल्पना आली की या विहारामध्ये जर मुलं येऊन बसली, वाचलं त्यांनी भगवान बुद्धाला, शिवाजी महाराजाला, बाबासाहेबाला आणि त्यांच्या स्पर्धात्मक परीक्षेला जर अभ्यास केला तर ते नक्कीच कुठंतरी यशस्वी होतील, त्यांच्या जीवनात सुख शांती मिळेल. या उद्देशाने आम्ही या विहारात ह्या वाचनालयाची संकल्पना अंमलात आणली.
अभ्यासिकेमध्ये किती पुस्तकं असतील आणि याला काही शासकीय मदत वगैरे मिळाली?
या अभ्यासिकेसाठी शासकीय पुस्तकं मिळणार नाहीत, परंतु लोकवर्गणीमधून लोक जे पुस्तकं देणार आहेत, तर आमचा मानस आहे का किमान 5000 पुस्तकं या विहारात राहतील आणि या विहारामध्ये बसणारे 36 मुलं एका वेळेस 36 कॉम्प्युटरवर बसूनही अभ्यास करतील आणि खाली बसूनही अभ्यास करतील. त्यामुळं आमचा मानस आहे जेवढी जास्त संख्या वाढेल तेवढा आम्ही वेगवेगळा विचार करून त्याला परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
कोणतंही अभ्यासिका किंवा समाज उपयोगी कार्य करायचं असेल तर त्याला शासकीय निधीची गरज असते. तुम्ही शासन स्तरावर काही प्रयत्न करणार आहे?
हो, करणार आहेत. शासन स्तरावरही परत प्रयत्न करणार आहे, कारण की अभ्यासिकेसोबतच बाकीचे जर ॲक्टिव्हिटी चालवायच्या असतील तर शासन स्तरावर त्याला पाठपुरावा करावा लागेल.
या निमित्ताने तुम्ही बौद्ध बांधवांना आणि गावकऱ्यांना काय आवाहन करणार?
या निमित्तानं बौद्ध बांधवांना आणि गावकऱ्यांना एवढं आवाहन करेल की त्यांनी सगळ्यात जास्त इथं येऊन बसावं, इथं या अभ्यासिकेचं महत्त्व, या अभ्यासिकेमध्ये बसून थांबावं, अभ्यास घ्यावा आणि विद्यार्थी घडावे हीच अपेक्षा.
आपलं नाव सर?
अशोक शंकरराव कुलकर्णी.
नालंदा बुद्ध विहार
गौतम बुद्धांची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, काय सांगाल त्याबद्दल?
आज हा नालंदा बुद्धविहारमध्ये भगवान गौतम बुद्धाचे जे प्राणप्रतिष्ठा झाली त्याविषयी बोलायचं तर म्हणलं जा करमाड गावाचे भाग्य समजावं लागेल का आज आमच्या गावामध्ये श्री गौतम बुद्धांच्या रूपाची प्राणप्रतिष्ठा केली. मी गावकऱ्यांच्या वतीने आणि आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो गौतम बुद्धाच्या प्राणप्रतिष्ठेची बद्दल आणि यांना उद्याच्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त बद्दल.
बौद्ध पौर्णिमेनिमित्त उद्या काही कार्यक्रम आयोजित केला आहे का आपल्या?
उद्या आमच्या करमाड गावामध्ये बौद्ध पौर्णिमेनिमित्त बौद्ध विहारमध्ये एक तर पौर्णिमा साजरी करतात, खीरदान करतात आणि उद्या जेवणाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. तो ग्रामीण बँकेचे माझे मॅनेजर अशोक रावजी मंडळ कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते त्यांच्या वतीने हा जेवणाचा कार्यक्रम ठेवला ना. आणि असे पण आमच्या करमाड गावकरी समाज बांधव आणि करमाडमध्ये सर्व समाजाचे व्यक्ती माणसं बौद्ध विहारमध्ये प्रत्येक पौर्णिमेला पौर्णिमा साजरी करतात, प्रार्थना करतात आणि गौतम बुद्धांनी जो समाजाला संदेश दिला शांततेचा, त्याचं अनुकरण करून प्रार्थना करून कीर्तनाचा आनंद घेतात.
आपलं नाव सर?
मी डॉक्टर किरण आनंदराव कुलकर्णी, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच.